तर मंडळी, अनेक महिलांचे मला कॉल आले, व्हॉट्सअप केलं की सर मला अजून एकही रुपया मिळालेला नाही, आज 30 तारीख आहे तर आज येतील काय? तुमचे पण हेच प्रश्न असतील. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता, कारण थोडा आजचा व्हिडिओ जो आहे थोडा लांब होणार आहे, तर लांब होऊ द्या. तर ज्या महिलांना एकही रुपया मिळालेला नाही, कारण आज 30 सप्टेंबर आहे, आज आखरी डेट आहे पैसे टाकण्याची, तिसरा हप्ता टाकण्याची, एकही रुपया तुम्हाला मिळालेला नाही, किंवा ज्यांना 3000 रुपये मिळाले आणि आता 1500 रुपये तिसऱ्या हप्त्याचे मिळालेच नाही, त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. चला मंडळी, व्हिडिओ न लांबवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मंडळी, सर्वात आधी तुम्ही हा जो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुम्ही शेवटपर्यंत बघत नाही काही नाही, मग मला कॉल करता की सर मला अजून पैसे मिळालेले नाही, 3000 रुपये मिळाले, 1500 रुपये नाही मिळाले, माझा फॉर्म पेंडिंगमध्ये आहे, अप्रूव्ह नाही झाला, जे काही तुमचे प्रश्न आहेत. तर सर्वात आधी तुम्ही हा जो व्हिडिओ तुम्ही पूर्ण नक्की बघा, स्किप न करता बघा, कारण तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ जर बघितला तेव्हा तुम्हाला कळेल की हा नेमकं कारण काय आहे, तुम्हाला पैसे का नाही मिळाले. ठीक आहे, कारण ज्यांच्या घरचे गव्हर्नमेंट ड्युटीवरती आहे, ज्यांच्या घरी 4 चाकी गाडी आहे त्यांना पैसे मिळाले, पण त्या ताईंना पैसे मिळाले नाही. कुणी एकाच तारखेला फॉर्म भरला, ठीक आहे, 4-5 महिन्यांनी, समजा उदाहरणार्थ 4-5 महिन्यांनी एकाच तारखेला फॉर्म भरला, त्या महिलाचे पैसे आले पण या एका महिलेला मिळाले नाही, तर काय? तर हेच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि जरी पैसे नाही आले, ठीक आहे, जरी पैसे नाही आले तर तक्रार कुठे करायची, तर हे पण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. ठीक आहे, तर मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता, कारण तुम्ही शेवटपर्यंत बघाल तेव्हा तुम्हाला ही माहिती कळणार आहे. तर बघा, सर्वात आधी ज्याला 3000 रुपये आले, ठीक आहे, ज्या महिलेला 3000 रुपये आलेले आहेत जुलै आणि ऑगस्टचे, आणि आता 1500 रुपये मिळालेले नाही, ठीक आहे, ही झाली पहिली प्रॉब्लेम. ठीक आहे, दुसरी प्रॉब्लेम जी आहे, ज्या महिलेने जुलैमध्ये फॉर्म भरले, ऑगस्टमध्ये फॉर्म भरले, त्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले, Bank seeding status active आहे, DBT पण लिंक आहे, आधार कार्ड लिंक आहे, सगळंच ओके आहे, पूर्ण ओके आहे, पण तरी पण त्या महिलेला एकही रुपया मिळालेला नाही. ठीक आहे, हे झाली दुसरी प्रॉब्लेम. आणि तिसरी, अजून कोणी फॉर्म भरायचेच आहेत, ठीक आहे, लक्षात घ्या, काही महिला अशा आहेत की अजून फॉर्म भरायचेच आहेत, तर त्यांना पैसे किती मिळतील आणि कधी मिळतील, तर हेच आपण जाणून घेऊया. तर बघा, ज्या महिलेला एकही रुपया मिळालेला नाही, तीनही महिन्यांनी 30, आता तिसरा हप्ता मिळणे चालू आहे. तर बघा मंडळी, सर्वात आधी मी एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे, तर ती कोणती, जी पैसे मिळण्याची तारीख आहे ती आता वाढवण्यात आली आहे. म्हणजे कशी, हे जे पैसे आहेत ते टप्प्याटप्प्यानुसार टप्प्याटप्प्याने सरकार तुमच्या अकाउंटवरती टाकत आहे. म्हणजे कसे, जिल्हा वाईज टाकत आहे, म्हणजे टप्प्याटप्प्याने. आधी आता माझा जसा चंद्रपूर डिस्ट्रिक्ट आहे तर आधी चंद्रपूरचे टाकले, मग नाशिकचे टाकणार, मग नागपूरचे टाकणार, असे टप्प्याटप्प्याने हे पैसे टाकणे चालू आहे. कारण आता लाडकी बहीण योजनेचे जे पात्र महिला आहेत, ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, त्यांची संख्या आता वाढली आहे, कारण 2.5 कोटीवर गेली आहे, 2 कोटी 50 लाख. तर हे जे रक्कम आहे ती एका वेळेस एका दिवशी 30 लाख महिलाच्या खात्यामध्ये, दुसऱ्या दिवशी 40 लाख महिलाच्या खात्यामध्ये, म्हणजे टप्प्याटप्प्याने हे जे रक्कम आहे ती सरकार टाकत आहे. तर एका दिवशी टाकणं हे तर पॉसिबल नाही आहे. ठीक आहे, लक्षात घ्या मंडळी, एका दिवशी हे टाकणं पॉसिबल आहे नाही, बरोबर आहे. हे टप्प्याटप्प्याने जिल्हा वाईजनुसार हे टाकत आहे. मुंबई, नागपूर, नाशिक, धुळे, जे कोणते जळगाव वगैरे जिल्हे आहेत, आपल्या महाराष्ट्रातील जेवढे पण जिल्हे आहेत ते टप्प्याटप्प्यानुसार हे सरकार जे पैसे टाकत आहे. तर एका दिवशी हे टाकणे शक्य नाही. ठीक आहे, तर ज्यांना एकही रुपया मिळालेला नाही, ज्यांचं DBT active आहे, आधार कार्ड लिंक आहे पासबुकला, सगळं ओके आहे, फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, आधार कार्ड जे आहे बँकेला लिंक आहे, ठीक आहे, DBT त्याचा ॲक्टिव्ह आहे आणि त्या महिलेला एकही रुपया मिळालेला नाही, तर त्यांना फक्त माझं एकच सांगणं आहे की तुम्ही वाट पहा. केव्हापर्यंत? कारण ही जे पैसे टाकण्याची तारीख आता वाढवली आहे, म्हणजे 2 ऑक्टोबरपर्यंत ही केली आहे. लक्षात घ्या मंडळी, 2 तारखेपर्यंत तुम्हाला पैसे तुमच्या अकाउंटमध्ये मिळून जातील. जर तुमचं सगळं ओके असेल तर, फॉर्म अप्रूव्ह असेल, DBT link असेल, ॲक्टिव्ह असेल, आधार कार्ड लिंक असेल, ठीक आहे, सगळे ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला 2 ऑक्टोबरपर्यंत रात्री 2 ऑक्टोबरच्या रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला पैसे तुमच्या खात्यामध्ये येऊन जातील. जरी नाही आले, ठीक आहे, जरी नाही आले तर माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, तुम्ही मला व्हॉट्सॲप कॉल करू शकता किंवा मला कमेंट बॉक्समध्ये पण तुम्ही प्रश्न विचारू शकता. ठीक आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेलाच आहे, मी सगळ्याच व्हिडिओमध्ये मी नंबर ठेवतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तुम्ही मला कॉल व्हॉट्सॲप करू शकता. जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा मी त्या प्रश्नाचं उत्तर तुमचं नक्की देईन. ठीक आहे, आणि ज्या महिलेला 3000 रुपये मिळालेले 1500 रुपये मिळालेले नाही, लक्षात घ्या, ज्या महिलेला 3000 रुपये मिळाले आहेत पण आता 1500 रुपये मिळालेले नाही, तर त्यांनी पण वाट पाहत 2 तारखेपर्यंत, कारण आता ही तारीख वाढवण्यात आली आहे. 30 सप्टेंबर होती शेवटची डेट पैसे टाकण्याची, पण आता ती वाढवून 2 ऑक्टोबर केली आहे. तर 2 तारखेपर्यंत तुम्ही वाट पहा. जरी नाही आले तर मी आहो, माझा नंबर आहेच, तर तुम्ही मला कॉल करू शकता. आणि जरी तुमचे पैसे 2 तारखेपर्यंत नाही आले ठीक आहे, लक्षात घ्या मंडळी, जरी तुमचे पैसे 2 तारखेपर्यंत नाही आले तर सरकार 2 तारखेनंतर एक तक्रार निवारण केंद्र उघडणार आहे. तर ते कशामार्फत उघडणार आहे? अंगणवाडीमार्फत पण होऊ शकते किंवा सेतू सुविधा मार्फत पण होऊ शकते किंवा आपल्या मोबाईलवरच ऑनलाईन पण होऊ शकते. ठीक आहे, किंवा हे योजना दूत भरती चालू आहे त्याच्यामार्फत पण होऊ शकते. म्हणजे कोणत्याही मार्फत हे तक्रार निवारण केंद्र जे सरकार आहे ते चालू करणार आहे. तर म्हणून 2 तारखेपर्यंत वाट पहा. जरी 2 तारखेपर्यंत नाही आले तर सरकार तक्रार निवारण केंद्र ओपन करणार आहे. कारण 181 हा जो नंबर आहे लाडकी बहीण योजनेचा तक्रार करायचा, त्याच्यावरती कॉल करू करू महिला थकून गेल्या आहेत. ठीक आहे, बघा मंडळी, व्हिडिओ लांब झाला तरी चालेल पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तेव्हा तुम्हाला कळेल. ठीक आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नाही बघत मग मला कॉल करता की सर काय झालं, माझे पैसे आले नाही. शेवटपर्यंत नक्की बघा हो, तेव्हा तुम्हाला समजेल. तर बघा, 2 तारखेनंतर तक्रार निवारण केंद्र ओपन होणार आहे, कारण 181वर कॉल करू करून महिला थकून गेल्या आहेत. ठीक आहे, त्यांचं निवारण काही झालं नाही, त्या प्रश्नाचे त्याचे उत्तर मिळालेले नाही, त्यांना पैसे अजून आलेले नाही. तर म्हणून 2 तारखेनंतर सरकार एक पोर्टल वेबसाईट किंवा म्हणा किंवा तर अंगणवाडी मार्फत म्हणा किंवा जसा सरकारने 181 हा जो नंबर होता तक्रार करण्याचा लाडकी बहीण योजनेचा, तर त्याच्या जागी दुसरा नंबर पण देऊ शकते किंवा पोर्टल दुसरं वेबसाईट लॉन्च करू शकते, कारण त्याच्यामध्ये आपण स्वतः तक्रार करू शकतो. काही ना काही मार्फत हे तक्रार निवारण केंद्र सरकार 2 तारखेनंतर सुरू करणार आहे. ज्या महिलांचे पैसे अजून एकही रुपया ज्या महिलेला मिळाला नाही त्या महिलांसाठी, ठीक आहे, ज्यांना मिळाले आहे त्यांचं तर काही टेन्शनच नाही, पण ज्यांना एकही रुपया मिळाला नाही किंवा 3000 रुपये मिळाले, 1500 रुपये मिळाले नाही, त्यांच्यासाठी पण हे आहे, बरोबर आहे. कारण हे कसं झालं आहे, आपल्या मागून ज्यांनी फॉर्म भरले आणि त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झाला, मागून फॉर्म भरलेले त्यांना पैसे आले, पण अजून ज्यांनी समोरून फॉर्म भरला त्यांना एकही रुपया अजून मिळालेला नाही. ठीक आहे, बरोबर आहे ना मंडळी? ज्यांनी मागून आपल्या मागून फॉर्म भरले त्यांना त्याचा फॉर्म अप्रूव्ह झाला, पैसे पण आले, पण तुम्ही सगळ्यात अगोदर फॉर्म भरून तुम्हाला अजून एकही रुपया मिळालेला नाही. हेच प्रॉब्लेम आहे सगळ्यांचे. तर मंडळी एक गोष्ट लक्षात घ्या, पैसे कोणाला मिळणार आहेत बघा, ज्या महिलांचे फॉर्म 25 तारखेपर्यंत ज्या महिलांनी फॉर्म भरले आहेत, कारण ऑगस्टपर्यंत ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह होते 31 ऑगस्टपर्यंत त्यांना तर डायरेक्ट 4500 मिळणार आहेत. पण ज्या महिलांचे फॉर्म 1 सप्टेंबरपासून अप्रूव्ह झाले त्यांना तर फक्त 1500च मिळणार आहेत, बरोबर आहे. पण पैसे केव्हापर्यंत म्हणजे कोणत्या तारखेपर्यंत अप्रूव्ह झाला तर मिळणार आहेत बघा, ज्या महिलांनी 28 तारखेपर्यंत ज्या महिलांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे 28 सप्टेंबरपर्यंत त्यांना पैसे मिळणार आहेत, बाकीच्यांना पुढच्या चौथ्या हप्त्यामध्ये मिळून जातील.
समजलं का? ज्या महिलांचा 28 सप्टेंबरपर्यंत फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, बँक DBT active आहे, आधार कार्ड लिंक आहे, सगळं ओके आहे, त्यांना पैसे हे 2 तारखेपर्यंत, 2 ऑक्टोबरपर्यंत मिळणार आहे. आणि ज्या महिला आता फॉर्म भरतील, ज्या महिलांचा आता 28 तारखेनंतर फॉर्म अप्रूव्ह होतील, त्यांना ऑक्टोबर महिन्यात 3000 म्हणा किंवा 1500 म्हणा, 1500 मिळणार आहे. पण ज्या महिलांचे 28 सप्टेंबरपर्यंत फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत त्यांनाच हा जो तिसरा हप्ता आहे मिळणार आहे. ठीक आहे मंडळी, माहिती समजली का? जर काही तक्रार असतील तर माझा नंबर आहेच, तुम्ही मला कॉल करा, व्हॉट्सॲप करा, मी आहो. जरी नाही आले तर मी नंतर 2 तारखेनंतर व्हिडिओ बनवेनच. ठीक आहे. जर कोणती वेबसाईट लॉन्च झाली किंवा कोणता नंबर लॉन्च झाला तक्रारीचा, तर ती तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये सांगून देईन. ओके. जर काही अडचणी असल्या तर मला कॉल करा, मी आहे. तर मंडळी, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, नमस्कार.